तर जय महाराष्ट्र पब्लिक, मी आकाश पतंगे स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज संध्याकाळचे बारा वाजत आलेले आहेत आणि हे बघा इथं कोण कोण आलेलं आहे. सायलीताई, महेश आहे, अजून दोघे तिघे जण आहेत, बाकीचे यायचे राहिले.
हे आमचे माय दादा
तर आम्ही आज जाणार आहे कोल्हापूर आणि इथून पुण्यातून अडीचशे ते तीनशे किलोमीटरच्या आसपास अंतर आहे. त्यामुळे ना अगोदरच्या दिवशी आम्ही चाललोय. तर तुम्हाला आज दोन पार्ट बघायला भेटतील आपल्या ब्लॉगचे. तर चला बघूया काय काय म्हणतात, त्यांचा काय प्लॅन झालाय.
मग येडा होता का तू तिला पुढे जा म्हणायला? म्हणजे थोडं मॅनर्स सेन्स थोडासा.
अरे पण ती तिथं तिथं
एक मिनिट, म्हणजे कुठले मी आले, एक मिनिट, थांबली कोणाची गाडी?
पण तिथं काय तुझ्या घरची रेल्वे का?
गाईज तुम्ही बघू शकता आजकाल इथं कशी भांडणं चालू झाले.
मेट्रो थांबली ती माझ्यासाठी. मेट्रो विचार दिला.
आता बघा सुरुवात
ए
होय.
भांडणापासून चालू झाली आपली.
तो पटकन जाऊ म्हणा, तुमच्या थांबली होती मेट्रो.
काय म्हणे?
अहो, आमच्यासाठी थांबली होती मेट्रो. माणूस वरती आला सोडायला आम्हाला प्लॅटफॉर्मवर.
हा?
मै दादा, ओ मै दादा, चप्पल तुटली पोरीची.
शेवटची होती. परत परत लिफ्ट मुळे
विठ्ठलाच्या पायी
चप्पल कशी माही माही कशी?
अय परत लिफ्ट मुळे उशीर झाला आम्हाला.
झाले.
ए, पप्पाची चप्पल घालून आली का काय?
अरे पण थोडं समजलं पाहिजे.
बाई तिचा पप्पा काय असं चप्पल घालतो का?
ऐक आकाश, आकाश,
हा.
पण
मी जर नाही आले
पप्पांची चप्पल
मम्मीची अरे एवढी मोठी चप्पल
हा.
मी जर नाही आले
असते का?
पप्पांची चप्पल असते का?
एक मिनिट आहे ताई, मी जर नसते आले तर गाडी गेली असते का? तुम्ही उशीर झाला म्हणून.
नसते गेली.
पण तिला लवकर जायचं कारण काय होतं?
बरं खा खा ना.
तू जा, तुम्ही जावा, तुम्ही जा.
मला कळलंच नाही ते काय बोलले. तू जा स्कॅन करून बस.
दोन मिनिटं. हा
जा म्हणलं, आता तिकीट काढलंय तर जा म्हणलं, ती येईल वाला.
हा बरं ऐक ना, ती लवकर येऊन काही तर काय भाजी तळत बसली असते का मला सांग? काय केलं असं लवकर येऊन तिने?
तिला माझ्या नंतर लक्षात आलं,
हे आमच्यात असं खातात.
एक मिनिट आकाश, तुला योग्य वाटतं का हे?
तिला बोलवलं नाही, तिला बोलवलंय का?
नाही नाही मला नाही वाटत. तू राहते चाकणला, तू म्हणते रत्नागिरीचा आंबा आहे.
नाही. पाचशे रुपयाची पेटी आहे.
हा, ती पण विकत आणलेली पाचशे का हजारची असेल.
गोड आहे का नाही बाई दादा? गोड आहे.
आपला लय भारी आंबा आहे.
ताई माझा खाऊन बघ आणि
आपला सोलापूरचा आहे हा पण खाऊन बघ थोडा.
अरे तुम्ही सगळ्यांनी विकतच आणलेला आहे ना. त्यांनी सांगितलं का सोलापूरचा आहे म्हणून?
बाळा मी आणलाय ग, खाऊन बघ की थोडा.
राजा, मी खातो पण तुला आधी सोलापूरचं दाखव.
बाळा गाईज तुम्हाला सांगतो, कालच्या काल आहे ना गाडीमध्ये एका आंब्यासाठी भांडणं चालू होते ना.
नाही नाही. तुम्हाला तुला आहे, तुम्हाला
का मी खाते.
आज बघा त्या एका आंब्यामुळे ना आज आंबा आंबा झालाय.
तुझा गोड नाही, माझा गोड आहे.
काय संबंध आहे?
बघ एकदा खाऊन बघ हा.
वेगवेगळे आणले का सगळ्यांनी?
शपथ माझा गोड आहे, तुझा गोड नाही. शपथ तू खाऊन बघ तुझा पण.
बरे बरे सांगतो.
तुझा आंबट लागतो थोडासा.
हम्म का तो आणलाय म्हणून का?
बघू तुझं,
नाही नाही मजाक नाही हो. पैसे का जुनी काय संबंध येत नाही.
बघू तुझा कसा लागतोय.
आता थांबा, आता मी अर्ध खाल्लं ती देईन कापून.
अहो तिचा पांढरा आंबा येतो, पांढरा हो का पि प्युअर आहे, प्युअर ते पांढरा आंबा आहे.
ए चाकू दे ना. खरंच पांढरा हे बघ किती पिवळं आहे.
ऐक की, आपण शेतकऱ्याच्या घरचोय, इंजेक्शन देऊन पिवळी केलं जातं हे माहिती आहे कोणाला?
धर बा, ए बर धर. हे तर लय दे आमचा चाकू, दे आमचा चाकू दे.
हा
कोणी आणला चाकू?
मी आणला दहा रुपयाचा.
हा म्हणा तिला कापून द्या ना जरा, कापून तिला खाऊन द्या ना.
मध्ये
तो आंबा कसा लागतोय तिने आपला वाला खाऊन बघ.
बघा माझ्या अंगावर फेक चल मग,
सॉरी दादा, तुला रे लय चार तुला थांब देतो. आपण
मला पण द्या ना एक फोड.
आख्या
अयो नुसतं त्यांच्यावरती एक फोड का आपण घेतली का असं?
म्हणजे उद्या भांडणं अजून.
थांब जरा.
हे बघ रे माझा फोन धर.
फोन
अहो तू आधी खाऊन बघ बाळा.
सोलापूरचा आहे. अगं काही खाल्ला की मी इकडून धर का माझा खाऊन बघ.
तो खाल्ला का माझा खाऊन बघ.
गाडीत आज काय सगळ्यांनी आंबे नाही, माही बी घेऊन यावी.
आपल्यात काय भांडण नाही दादा, तुम्हाला आताच सांगा, तुम्हाला मी आताच सांगते, आपले आंबे त्या ते कोणाला नाही द्यायचे.
काल भांडणं झाल्यात म्हणून माही म्हणून आता मी बी आज आंबे.
आपण कोल्हापूरवरून येईपर्यंत खायचे, पण कोणाला नाही द्यायचे.
गोड नाही जास्त. खरं गोड नाही.
पाचशे रुपये मोजले तिथं आपण फुकट,
ए धर करायचा.
चांगला आहे.
तिथं रुपया कोणाला कोण सोडित नाही.
त्या दिवशी बी आणले अडीचशेचे आंबे होते, मी आणले
हे पाचशेच पाईट पेट काय र,
सहा आंबे होते.
माझ्या मम्मीने पण आज आणली.
आम्ही बोललेलो लोकांना ऐकवायचं का काय तुला?
मी आमरस चपाती खाऊन आलो.
काल एका आंब्यासाठी भांडणं झाली आणि आज आंबे आंबे झाले.
आज आम्ही आम्ही आण- मला दादाने सांगितले होते तुम्हाला भेटले तुम्ही आणा.
आईशीला म्हणलं मम्मा तू काय बी कर मला आंबे पाठव. एकच आणला, त्यातलं एकच उचलून आणलं. मी एकटीच खाणार होते, सगळ्याला दाखव.
नाही मला दिला असता थोडा.
हा दिला.
पाणी आहे का पाणी?
ताई आपण तसं एकतीस सात जण वाटून खायला शिकवलेलं आपल्या घरच्यांनी.
हम्म.
सिरियसली ह्या ह्यात कोणाला
एक तीळ काय होता माहिती ना?
तुम्हाला जाऊ दे
तुम्ही प्यायचं पाणी इथंच नसावतं काय?
काय का असं ना, कुठली गोष्ट असं वाटून खाऊ इथं
थोडस हातात.
तुझं पण जाऊन दे, चहा आमचा
नाही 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 ते नाही ते नाही
नाद करते काय?
आंबा खायला यायलाच लागतोय.
हा नाही नाही अं, रस प्यायला माय कसं आंबा खायला येव माय.
ए व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ तिकडे.
रस प्यायला ये म्हणलं माय.
ए सगळ्यांनी आंबे घ्या, एक एक आंबा घ्या, पिठीतला तात्पुरता दाखवायला आणा इकडे.
हे आंबा आंबा
ए नाही ना आपले व्हिडिओ काय तू पण घे ना.
आंबा खायला याव माय. बघू शकता अजून थोडीशी गँग वाढलेली आहे आपल्या टीम मधली.
हो जागा हिला राव.
ते आंबे आंबे दाखवायचे ना कोण.
गाडी आलेली आहे लोकेशन वरती.
ए
हे बघा दादा.
चला व्हिडिओ काढायचा ना.
वन टू थ्री स्टार्ट. आंबा खायला ये म्हणलं
आंबे खायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय, आम्हाला आंबेच लय आवडतात माय,
आमरस प्यायला. आमरस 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 आमरस
माय
आमरस नको बाबा.
प्यायलाय.
माय थांबा, एक रील्स साठी आपण व्हिडिओ काढू.
सोलापूरचा आंबा, माझ्या सोलापूरचा.
हा माहिती आहे.
ऐ, सोलापूरचा आंबा ओरिजिनल ऑर्गॅनिक गाव, गोड आहे गोड.
खातो खातो. ए, इकडं इकडं इकडं.
काय इकडे इकडं
तर आज सगळे हात आहे ना खराब झालेला आहे.
ए उचल रे. वत वत.
सोलापूरचा आंबा खातो ऑर्गॅनिक गोड,
हा, सोलापूर आंबा या.
Not chemical विरहित
सोलापूर सोलापूर.
दादा काय म्हणता मग? दादा झोप झाली का तुमची?
झोप झाली झाली नाही झाली.
झोप झालेली दिसत नाही.
बळच उठलं बाबा पाच वाजता मी.
होय, मग आज कुठं जायचंय आपल्याला?
झोप उठू वाटत नव्हतं. आज जायचं कोल्हापूरला. पहाटे पहाटे पोचून देवीच्या दर्शनाला जाऊ मॅडम आपण.
बिहार.
गोड गोड आंबे, झाडाचे आंबे. आमचे आंबे गोड का असतात माहितीये का सोलापूरकरांचे? कारण त्याला उजनीचं पाणी दिलेलं असतं गोड, म्हणून ते गोड असतात. आणि ते देवगड बिवगड वाल्यांचे आंबे का कडू कडू असतात माहितीये का जराशे? कारण त्यांना खारट पाणी गेलेलं असतं समुद्र. म्हणून आमच्या सोलापूरवाल्यांना खूप मागणी असते आंब्याची, पण आम्ही देत नाही, त्यामुळे कधी कोणाला प्रसिद्ध नाहीत आमचे आंबे. पण आम्ही घरचे घरचे खातो.
<laughs> पण मला काय म्हणायचे, आजचे ना आपले ब्लॉग बघणार आहेत ना थोडे पकतील मला असं वाटतंय, कारण की आपण आल्यापासून नाही का कंटिन्यू आंबे आंबेच करत बसलोय.
नाही यार खरंच. हा
ते म्हणतील ह्यांना काय कधी आंबा खायला भेटला का नाही.
भाऊ, अरे मी माझ्या सोलापूरच्या आंब्याची ना थोडी ऍडव्हर्टाईज करतोय, कारण
<laughs> हे सांगायचं होतं खरं तर ब्लॉग मध्ये.
खरं देवगडचे सगळीकडे प्रसिद्ध केलं ना. अरे सोलापूरला चला बघा किती आंबे आंबे आंबे. माझ्या आईने दिलंय पाठवून रे. माझी ताई गावाला गेलती बरेच दिवस, तर ती आज आली. माझ्या मम्माने दिलेत आंबे पाठवून, खास माझ्या घरचे आहेत, माझ्या शेतातले आंबे ते. हा, नो केमिकल ना, इंजेक्शन बिंजेक्शन देऊन नाही मोठी केली, ऑर्गॅनिक आहे.
बघा काय आता खायचं का तुम्हाला पण सोलापूरचा आंबा मग?
मला ऑर्डर द्या, मी तुम्हाला पाठवून देते.
हा किती प किती रुपयाला काय कसं असतं ते? एक पेटी कितीला?
हजार रुपये, बाराशेला पेटी,
बाराशे रुपयाला. हा
बाराशेला सहा आंबे.
बाराशे एका पेटीत सहा आंबे बसतात का? <laughs> छत्तीस आंबे असतात एका पेटीत.
कितीला एक आंबा पडला दादा? नाही, आमच्याकडे सात येतात.
<laughs> तुमची पेटी सोलापूरची, त्यांचे आंबे मोठे असतात का पेटी बारीक असते? पेटी बारीक असते.
हे बघ, आजच्या कलियुगात ना लोक सगळे केमिकल वाले सर्व खातायत, ऑर्गॅनिक कमी होत चाललंय. हानिकारक आहे केमिकलचे गोष्टी खाणं. आता तू सांग, हा उन्हाळ्यात पण मँगो ज्यूस मिळतो बरोबर, त्यात मँगो नसतो, त्यात इसेन्स वापरलेला असतो, तर तो हानिकारक आहे आपल्या शरीरासाठी.
हम्म.
जेवढं ऑर्गॅनिक खाण्यासाठी मिळतं तेवढं खावं. मी म्हणून गाव खरंच खूप चांगले.
तर काय जस्ट पुण्यामधून निघालेलो आहे आणि हे बघा सगळे मेंबर आलेले आहेत. आणि आज आहे ना सगळ्यांची जागा चेंज झालेली, फक्त दोन ते तीन सीट सोडून.
मी गाणे लावणार.
आम्ही इथं बसत होतो पहिल्या सीटवर, आता डायरेक्ट एंडला गेलोय.
नाही, अजिबात नाही का? लगेच थोडी झोपणार टाइमपास असला तर जाऊ दे मग थोडा वेळ.
तर चला पाठीमागे मस्तपैकी जाऊन बसूया. इथं जेवण चाललंय आज. हाय बाय करा आज. मग काय झालंय बाकी? तुमची जागा चेंज झाल्यामुळे कसं होय कसं वाटतंय आज?
काय काही दिसत आहे, झूम आहे तो, लगेच चालली गाली लगेच.
आज तोंडातून शब्दच निघत नाहीयेत. परी कुठं आहे?
बॅग बघा.
नका ती तोंड लपवून ठेवते लगेच.